नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube channel movie hub क्लबमध्ये. आज मूवीचा रिव्ह्यू होणार आहे मराठीमध्ये, कारण मूवी आहे मराठी. नाव आहे gharat ganpati. Amazon Prime हा मूवी तुम्हाला भेटून जाईल. कोकणातल्या घरतांच्या घरी आलाय गणपती आणि कोकणातलं हे सर्व चित्रीकरण जे आहे करण्यात आलेलं आहे. मुळात कोकणात जेव्हा गणपती बसतात तेव्हा कोकणातील तरुण मुलं जे आहे आपल्या गर्लफ्रेंडला घेऊन येतात गणपतीच्या पाया पडायला. मुळात हा एक घाट घातलेला असतो सर्वांना मिळवण्यासाठी आपल्या गर्लफ्रेंडला. सेम तसंच चित्रीकरण या मूवीमध्ये केलेलं आहे. आपल्या पट्ट्याने डायरेक्ट दिल्लीवाली गर्लफ्रेंड आणलेली आहे आणि ती पण सात दिवसांसाठी. ती कशी इम्प्रेस करते घरच्यांना हे दाखवण्याचं काम या मूवीमध्ये केलेलं आहे. पण त्यामध्येच आहे तीन पिढ्यांचा वाद आणि संवाद. त्यामध्ये ती कशी सामावून जाईल, ती कशी यांना सामावून घेईल हे सर्व दाखवण्याचं काम केलेलं आहे. तीन पिढ्यांमधल्या एका पिढीला जो आहे सात दिवसाचा गणपती करायचा आहे दीड दिवसांवर पुढच्या वर्षीपासून, पण बाकी दोन पिढ्यांना हे मान्य नाहीये. एक पिढी आहे तुमच्या आमच्यासारखी तरुण पिढी, ज्यांना आपल्या भावाबंधांसोबत दरवर्षी येऊन सात दिवस गणपती साजरा करायचा आहे. आणि एक आहे आपल्या आजी आजोबांची पिढी, ज्यांना राहिलेले दिवस सुखात समाधानात आपली संस्कृती जपत आणि उत्सव साजरा करत घालवायचे आहे. पण एक आहे आपल्या वाडवडिलांची पिढी, त्यांना पैसा, जमीन जुमला, आपला अहंकार याच सर्व गोष्टींनी जे आहे घेरून टाकलंय आणि त्यांना पडलाय नात्यांचा विसर. अशामध्ये हा सर्व मूवी जो आहे रंगला आहे. ह्या मूवीचं चित्रीकरण ह्या सर्व वादविवादात केलेलं आहे. ह्या सगळ्यांमध्ये आजीने घातलाय गाव जेवणाचा घाट आणि आपली शक्कल लढवली आहे. जो भाऊ शहरात राहतोय, ज्या भावाला पैशाचा आहे माज, त्या भावालाच सांगितलंय शेती सांभाळायला, आणि ज्या भावाला आहे मी घरदार सांभाळतोय, मी शेती करतोय, त्याच भावाला घातलाय पैशाची जी आहे व्यवस्था करायला. तर कसा हा ताळमेळ जुळून येतोय आणि त्यामध्ये सर्व नात्यांमध्ये जो आहे गोडवा निर्माण होतोय, या सर्व जो आहे मूवीमध्ये दाखवण्याचं काम करण्यात आलेलं आहे. सर्व दिग्गज कलाकारांनी आपलं काम पण उत्कृष्टरित्या करण्यात आलेलं आहे. मूवी तुम्हाला बिलकुल बोर होणार नाही, मूवी तुम्हाला पूर्णपणे सामावून घेईल. दोनच गोष्टी मला आवडल्या नाही. एक म्हणजे कोकणातल्या घरतांचं घर आहे, तिथलं सर्व चित्रीकरण असून सुद्धा कोकणी भाषा नाहीये, मालवणी भाषा नाहीये, हे कुठेतरी आवडलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गणपतीत हे वाद संवाद होत नाहीत. गणपतीत फक्त एकत्र येऊन सर्वजण नांदतात, गुण्या गोविंदाने जो आहे गणपती सण साजरा करतात. हे वाद संवाद इतर दिवशी नक्कीच होतात, पण हे गणपतीत दाखवले ते कुठेतरी खटकलं. या दोन गोष्टी सोडून मूवी पूर्णपणे चांगला आहे. फॅमिलीसोबत तुम्ही हा मूवी पूर्णपणे पाहू शकता. तर एकदा Amazon Prime जा आणि आपला हा मराठी मूवी नक्की पहा. मराठी मूवीला कुठेतरी दुर्लक्ष केलं जातंय, ते व्हायला नको. हा मूवी नक्की Amazon Prime पहा जाऊन, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओंचे जे आहे नोटिफिकेशन्स येत राहतील. आजच्यासाठी एवढंच. जय हिंद, धन्यवाद.